नमस्कार, Dnyanyog चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. जय जवान, जय किसान, जय विज्ञान. नानाजी देशमुख कृषी संजीवनी टप्पा दोन, Project on Climate Resilience Agriculture Phase two मध्ये सावनगिरा या गावचा समावेश. नागरिक, शेतकरी, पालक यांच्यात आनंदाचे वातावरण. आज सावनगिरा येथे विद्यार्थ्यांची प्रभात फेरी काढून जनजागृती करण्यात आली. शेतकरी बापासाठी लेकरे आली जनजागृती रॅलीत. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांनी स्वच्छ गाव सुंदर गाव, झाडे लावा झाडे जगवा, पाणी अडवा पाणी जिरवा अशा घोषणा दिल्या. बळीराजा सुखी तर जग सुखी. शेती हा भारतीय अर्थव्यवस्थेचा कणा आहे. एवढेच नाही तर शेतकरी बळीराजा हा जगाचा पोशिंदा आहे असं म्हटलं तरी अतिशयोक्ती होणार नाही. काय आहे project POCRA? Project on Climate Resilience Agriculture Phase two या योजनालाच नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना असेही म्हणतात. शेतातील उत्पन्न वाढवण्यासाठी हवामानानुसार तंत्रज्ञानाचा वापर करणे, शेतीसाठी पाण्याची सोय करणे व पाण्याची बचत करणे, शेतीला ठिबक सिंचन करणे, सेंद्रिय शेती तयार करणे, रासायनिक खताऐवजी सेंद्रिय खतांचा वापर करणे, शेतीतील उत्पादन खर्च कमी करणे, महिला शेतकरी गट व शेतकरी उत्पादक कंपन्यांना प्रोत्साहन देणे, शेतीला कृषी हवामानाचा अंदाज घेण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाच्या माध्यमातून हवामानविषयक माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचणे हे या योजनेचे उद्देश आहेत. आज सावनगिरा, तालुका निलंगा येथे ग्रामविकास ग्राम कृषी विकास समितीची बैठकही घेण्यात आली व शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी सहाय्यक कृषी अधिकारी आरिफ शेख साहेब, गावचे सरपंच दयानंदजी काळे साहेब, लातूर जिल्ह्याच्या माजी उपाध्यक्षा भारतबाई सोळंके मॅडम, प्रगतशील शेतकरी तथा कृषी विकास समितीचे सदस्य कमलाकरजी जाधव, युवराजी जाधव, पांडुरंग जाधव, माधव जाधव, प्रशांत सोळंके, तसेच महिला बचत गटाचे प्रतिनिधी अर्चनाताई पांडुरंग जाधव, बबिताताई युवराज जाधव तसेच इतर महिला भगिनी, शेतकरी बांधव उपस्थित होते. विद्यार्थ्यांची ही रॅली आपल्या शेतकरी बांधवांसाठीच होती. जगाचा पोशिंदा बळीराजा हा सुद्धा वाचला पाहिजे, जगला पाहिजे. यासाठी ही शेतकऱ्यांची लेकरं आज सावनगिरा येथे रॅलीत सहभागी होऊन आपल्या शेतकरी बापाला आधार देत होती, धीर देत होती असंच म्हणावं लागेल. बळीराजाला सलाम. Dnyanyog, सावनगिरा, तालुका निलंगा, जिल्हा लातूर.